हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अध्याय चौथा, श्लोक सहावा. अजोऽपि सन्य व्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवात्म्यात्ममायया. मी अजन्म असूनही, अविनाशी आत्मा असूनही, सर्व प्राण्यांचा अधिपती असूनही मी माझ्या प्रकृतीवर अधिष्ठान करून स्वतःच्या मायेमुळे जन्म घेतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हे भारता, हे अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते आणि अधर्माचा प्रकोप वाढतो तेव्हा तेव्हा मी स्वतः अवतार घेतो. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. सज्जनांच्या संरक्षणासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी मी प्रत्येक युगात जन्म घेतो. जन्म कर्म च मे दिव्यमेवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन. जो माझ्या दिव्य जन्म व कर्मांना तत्वाने ओळखतो तो देह सोडल्यानंतर पुन्हा जन्म घेत नाही, तर माझ्या स्वरूपात विलीन होतो. वितराग भय क्रोध मन्मया मामुपाश्रितः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भागव मागता. ज्यांनी राग, भय आणि क्रोधाचा त्याग केला आहे, जे माझ्यात एकरूप झाले आहेत आणि ज्यांनी ज्ञान तपाने आपले मन शुद्ध केले आहे, असे अनेक लोक माझ्या स्वरूपात विलीन झाले आहेत. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.